जात ते राख राख कलेक्ट करणारी गँग वाळू गँग भूखंडवाली गँग सगळे गँगच आहे तिकड पण ते गँग आता स्वतः सारख्या सरळ करायच्या त्यांना त्याच्यामध्ये त्याला इलाज नाही तुम्ही घाबरू नका तुम्ही चुकू नका पण तुम्ही कुणाच्या दबावाला घाबरू नका त्या संदर्भात आज पण आता बऱ्याच गोष्टी एक मी एक्साइजच्या सेक्रेटरीला पण आणलेलं आहे काय काय करायचं ते येताना आमचं बोलणं झालं मी एकदा उतरलो आठ वाजता मी योगेशजींच्या घरी गेलो आणि त्यांना सांगितलं की तुम्ही अधिकाऱ्यांच्या बरोबर बसून ही सगळी तयारी करा म्हणजे मग मी मिटिंगला बसल्यावर माझाही वेळ वाचेल आणि आपले कामं पण लवकर होतील आणि मी एवढी व्यवस्थित यंत्रणा राबवतो तुमचं तुम्हालाच कळेल की मागच्या तुलनेमध्ये कामाचा स्पीड वाढलेला आहे पण पण करून बिलर जो काढेल ना त्याला नाही माती घातला तर बोला हो। तो रस्ता दाखवावा लागेल पहिले फोटो ते एक्झिक्युटिव्ह इंजिनियर असेल डेप्युटी इंजिनियर असेल तसले लाड अजिबात होणार नाही जो पैसा आहे तो पैसा सतक लागला पाहिजे नीट लागला पाहिजे मी पण पाच पैसे कोणाचा मुद्दा राहणार नाही पण जो पैसा दिला जाईल आता उद्या इथंही पैसे जे काही तुझ्या खुर्च्या बिर्च्या तुटल्या कुठं पाहिजे तुटला म्हणत होता तेही चांगल्या पद्धतीने आपण करू पण ते केल्यानंतर टिकवण्याचं काम तर तुमचं आहे ना कमी येऊन बघू तुटली कर खुर्चे <laughs> मी करून देईल ना पण तुमचं तुम्ही स्वच्छ ठेवलं पाहिजे काहीतरी तोंड पाच दिवशी कुठंतरी थुंकायचं काहीतरी गुटखा का खायचं काहीतरी खायचं आणि ते तसं नाही ना चांगलं आता तुम्ही तुम्हालाही चांगल्या सवयी लावून घेतल्या पाहिजे